शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेत्तर कर्मचारी व वंचित बहुजन समाजातील विद्यार्थी यांच्या न्याय हक्कासाठी सतत लढणारे संघर्षशील विद्यार्थीप्रिय शिक्षक विलास पांडे यांच्या सेवापुर्ती निमित्त त्यांच्या सेवेचा गौरव करण्यासाठी स्वाभिमानी मुक्टा शिक्षक संघटना, धम्मरत्न मित्रमंडळ व कास्ट्राईब संघटना यांच्या वतीनं सेवा गौरव करण्यात आला. शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेत्तर कर्मचारी व वंचित बहुजन समाजातील विद्यार्थी यांच्या न्याय हक्कासाठी सतत लढणारे संघर्षशील विद्यार्थीप्रिय शिक्षक विलास पांडे यांच्या सेवापुर्ती निमित्त त्यांच्या सेवेचा गौरव करण्यासाठी स्वाभिमानी मुप्टा शिक्षक संघटना, धम्मरत्न मंत्रिमंडळ व कास्ट्राईब संघटना अशा तीन संघटनेच्या वतीनं माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिलजी साबळे यांच्या हस्ते सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती, शॉल व पुष्पहार देऊन सेवेचा गौरव करण्यात आला. तर कास्ट्राईब संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विलास जगताप यांनी सत्कार मूर्ती विलास पांडे व कुटुंबियांना फेटे बांधून स्वागत केलं. डॉक्टर विक्रम धनवे यांनी सन्मान गौरव पत्राचं वाचन केलं. कार्यक्रमाचं आयोजन एन बारा हडको परिसरातील मौलाना अब्दुल कलाम रिसर्च सेंटर हॉल इथं करण्यात आलं. त्यांनी तब्बल तेहतीस वर्ष शिक्षण क्षेत्रात विद्यादानाचं काम करून हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल केलंय. ते हडको भागातील पार्वती कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, छत्रपती संभाजीनगर इथं कार्यरत होते. स्वाभिमानी मुप्टा शिक्षक संघटनेचे संस्थापक सचिव असून संघटनेच्या माध्यमातून अनेक शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेत्तर कर्मचारी यांना न्याय देण्याचं काम ते यशस्वीपणे करतायत. धम्मरत्न मित्रमंडळाच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकर व धम्माचा विचार जनमानसात रुजवण्याचं त्यांचं कार्य आजही अविरतपणे चालू आहे. त्यांनी महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटनेचे विभागीय अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम, नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीचं व्यवस्थापन, अपघात नियंत्रण, प्रथमोपचाराचे धडे देऊन शिस्तबद्ध नागरिक घडवलं. महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागाच्या माध्यमातून राज्यातील इंग्रजी विषय शिक्षकांना प्रशिक्षित करण्यासाठी इंग्रजी विषयाचं सेंटर मॉडरेटर विषय तज्ज्ञ म्हणून ब्रिटिश काउन्सिल, सर्व शिक्षा अभियान, समग्र शिक्षा अभियान, राज्य अँगल भाषा इन्स्टिट्यूट, डाएट, जिल्हा परिषद विद्यार्थी गुणवत्ता कक्ष इत्यादी संस्थांमार्फत आयोजित शिक्षण प्रशिक्षण कार्यात ते अग्रभागी राहिले. या प्रसंगी एस एस सी बोर्डाचे अध्यक्ष अनिलजी साबळे, प्राचार्य डॉक्टर दा धो कचोळे, प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे, दौलतदादा खरात, प्राचार्य दादासाहेब गजहंस, ॲडव्होकेट किशोर साळवे, विक्रम धनवे, धम्मपाल घुमरे, अनिल पांडे, संगीता साबळे, विस्तार अधिकारी दादा पांडे, संदीप वानखेडे आदींनी गौरवमूर्ती विलास पांडे यांच्या कार्यावर विचार व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. प्रमुख उपस्थितीत गम पिंजरकर, ससो खंडाळकर, दादा वाकोडे, advocate S R Bodade, Rajkumar Limde, R O Ingale, Pandit Borde, मुकुंद घोरपडे, संजय रगडे, राजेंद्र जाधव, मनोज पाटील, सुभाष मेहर व सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वाभिमानी मुप्टाचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर शंकर आंबुरे होते. प्रास्ताविक धम्मरत्न मित्रमंडळाचे संस्थापक सचिव एकनाथ पाखरे यांनी तर सूत्रसंचालन कस्ट्राई संघटनेचे सचिव देवानंद वानखेडे यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे सचिव एकनाथ पाखरे, मिलिंद दाभाडे, रमेश वानखेडे, सुनील खरात, प्राध्यापक प्रकाश सोनवणे, प्राध्यापक संजय गायकवाड, अनिल पांडे, प्रकाश पाखरे, सुनील पांडे, संतोष सोनवणे, यशवंत दाभाडे, विवेक पांडे, सुमेध ढोके, सिद्धार्थ सौरपगार इत्यादींनी प्रयत्न केले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिक व कुटुंबीय उपस्थित होते.
प्राध्यापक विलास पांडे यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभासाठी उपस्थित असलेले त्यांच्या विशालपेठ सेवाज्येष्ठ प्राध्यापक गुरुवर्य दादासाहेब पातोळे सर, चळवळीचे नेते आपले सर्वांचे दादा, माजी डेप्युटी डायरेक्टर आणि सध्याचे शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय साबळे साहेब, आमच्या संघटनेचे खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळं आम्हाला या प्रदेशामध्ये काम करण्याची संधी भेटली, नोकरी करण्याची संधी भेटली, असे आमचे सन्माननीय मित्र डॉक्टर किशोरजी साळवे सर, माझ्यासोबत काम करणारे सर्व संघटनांचे आणि माझ्या संघटनेचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, सदस्य आणि कार्यकर्ते मित्रांनो, समोर उपस्थित असलेले ज्यांचे मी नाईन्टी पर्सेंट नाव घेतो घेऊ शकतो, परंतु नाव न घेत नाव घेण्याने मी वेळ घालवणार नाही, असे सर्व आमचे आमच्या संघटनेवर प्रेम करणारे, आम्ही एका संघटनेत काम करत असताना सोबत असलेले नसलेले या सर्वांचे सुरुवातीलाच या सेवापूर्ती गौरव समारंभासाठी उपस्थित असल्या कारणानं मी अध्यक्ष म्हणून आपले सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद देतो. विलासराव पांडेच्या अनुषंगानं आमच्या अनेक मित्रांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. मी अधिकच या ठिकाणी बोलणार नाही, मला माहिती आहे की आपण गेल्या दोन तासापासून या खुर्चीत बसलेलो आहोत, परंतु संघटना म्हणून, एक मित्र म्हणून, संघटनेचा नेता म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून विलास पांडे सरांनी जे काम केलं खरं म्हणजे ते वाखणण्यासारखं काम आहे. एक लीडर कसा असला पाहिजे, सावळे साहेबांनी अनेक लीडर, दलित नेते, बाकी सगळे नेते बघितले, आम्ही संघटना स्थापन करत असताना आमच्यासमोर नेता कोण होता? Only and only doctor Babasaheb Ambedkar. बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं समाजासाठी काम केलं तेवढं आपण करू शकत नाही, पण खारीचा वाटा उचलण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून करण्यासाठी स्वाभिमानी मुप्टा संघटना आम्ही स्थापन केली होती. आणि साबळे साहेबांना माहिती आहे, चार वर्षामध्ये एकही आंदोलन चुकीच्या पद्धतीनं विलासराव असेल किंवा आम्ही असं कधी केलं नाही. कुणाचा अप्रूव्ह काढा, कुणाचं रद्द करा, कुणाचं संस्थेवर तक्रार करा, हे करा, आम्ही कधी केलं. जेव्हा जेव्हा वंचित घटकावर इरिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट, तो कुठल्या जातीचे बघितलं नाही, महिला पुरुष असं कधीच बघितलं नाही, म्हणजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट, रिलिजन हे कधीही लक्षात न घेता जो कोणी वंचित असेल, अन्यायग्रस्त असेल, जेव्हा तेव्हा आमच्याकडे आला तेव्हा आम्ही त्या ठिकाणी जाऊन प्रश्न मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केले.
धम्मरत्न मित्रमंडळाच्या माध्यमातून ते धम्माची सेवा या ठिकाणी करत आहेत. मला वाटतं एक एक कुटुंब वत्सल माणूस आहे आणि एक कुटुंब कुटुंबाचा प्रमुख म्हणून एक जबाबदार कुटुंब प्रमुख ही भूमिका देखील त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पार पाडलेली आहे आणि आपल्या मुलांना फार उच्च विद्याविभूषित अशा प्रकारचे शिक्षण त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. मुलगी डॉक्टर त्या ठिकाणी झालेली आहे. आणि एक इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे, म्हण आहे, do good to others and good will come to you. आपण इतरांसाठी जर चांगलं काम केलं तर ते गुडविल जे आहे ते आपल्याकडे त्या ठिकाणी धावून येत असतं. इंग्रजीमध्ये असं पण एक म्हण आहे की of all the defences of a state, the best, the surest and the purest किंवा cheapest is the education to its people. आणि हे एज्युकेशनचं महत्त्व लक्षात घेऊन मला वाटतं ही जी काही औरंगाबादची भूमी आहे, छत्रपती संभाजीनगरची भूमी आहे, बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन पवित्र झालेली भूमी आणि भूमीला मराठवाडा आणि विदर्भातील विद्यार्थ्यांना नेहमीच आकर्षण भूमीचं राहिलं. आणि विदर्भातून मुलं या ठिकाणी आली, प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि या ठिकाणी नोकऱ्याला लागली आणि शिक्षणाची जी काही प्रदीर्घ म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या भूमिकातून त्यांनी या ठिकाणी सेवा केलेली आहे. या सेवेबद्दल on behalf of education department I am very thankful to honourable respected Vila Vilasji Pande sir for rendering valuable services to education. यापेक्षा आता दुसरं काही बोलत नाही, वेळ खूप झालेला आहे, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मी खरंच त्यांचा आभारी आहे. आणि एक जण कोणीतरी म्हणालं की आता इथे काही थांबणं नव्हे, कारण आता खरं त्यांच्या कार्याला त्या ठिकाणी पुन्हा उजाळा मिळणार आहे. धम्मरत्न मित्र मंडळाच्या वतीनं धम्माचं ते चांगलं काम करतील आणि आजपर्यंत जसे त्यांनी परिवाराची, कुटुंबाची सेवा केली, शिक्षण क्षेत्राची सेवा केली, त्याचबरोबर त्यांना आता समाजाची सेवा करण्याचे आणि पर्यायाने देशाची सेवा करण्याची संधी यासमोर त्या ठिकाणी आहे आणि त्यांनी ती चांगली त्या ठिकाणी या संधीचं सोनं करावं अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आंबोरे आंबोरे सरांच्या खांद्याला खांदा लावून आपलं जे काही संघटनेचं काम आहे ते पण असंच आपण त्या ठिकाणी पुढे न्यावं, कारण संघटनेच्या माध्यमातून खूप आनंद गोरगरीब शिक्षकांना न्याय देण्याचं काम ही संघटना त्या ठिकाणी करत आहे. हे काम आपण पुढे नेटानं त्या ठिकाणी चालू ठेवावं आणि आपला जो काही दबाव गट आहे प्रशासनावर तो पॉझिटिव्ह कामासाठी असाच त्या ठिकाणी आपण तो ठेवावा अशी मी आपल्याला या ठिकाणी सजेशन देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
Thank you so much sir. यानंतर सत्कार मूर्ती विलास पांडे सर सत्काराला उत्तर देतील.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज आणि ज्यांच्यामुळे आज हा दिवस माझ्या भाग्यमानात नाही परंतु भाग्यात आला असे आपले सगळ्यांचे कैवारी, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एकूणच परिवर्तनवादी चळवळीमध्ये काम करणारे सर्व महामानवांना मी या ठिकाणी विनम्र असं त्रिवार वंदन करतो. मित्र हो, आज स्वाभिमानी मुक्टा शिक्षक संघटना, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ आणि माझ्यावरती खूपच प्रेम करणारं धम्मरत्न मित्र मंडळ या तीन संघटनांच्या माध्यमातून माझा हा सेवेचा गौरव होतो. आणखी याच्यापेक्षा आपल्याला काय हवं? तीन तीन संघटना एका बॅनरखाली येतात आणि एखाद्या व्यक्तीचा एवढा मनभरून असा सत्कार करतात. या सत्कार कार्यक्रमाला उपस्थित आमच्या स्वाभिमानी मुक्टा शिक्षक संघटनेचे लढवई तोफ, ज्यांच्या माध्यमातून अनेक शिक्षकांचे, प्राध्यापकांचे, शिक्षकेतर कर्मचार कर्मचाऱ्यांचे आणि समाजातील वंचित घटकांचे प्रश्न सोडवले जातात, असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्रोफेसर प्राचार्य शंकरजी अंबोरे सर, या कार्यक्रमाला खास करून उपस्थित राहिलेले, खरं तर पाहुणे कोण येतात सर मला माहीत नाही काहीच, कार्यक्रम होतो का मला माहीत नाही काहीच, मला अगदी शेवटच्या तिसऱ्या दिवशी निरोप आला या सगळ्यांचा की तुम्ही एक तारखेला कुठेही जाणार नाही.